Kolhapur सह 6 जिल्ह्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन व्हावं या मागणीसाठी गेली 38 वर्ष आंदोलन सुरू आहे. खंडपीठाच्या मागणीसाठी पदवीधर मित्र माणिक पाटील चुयेकर यांनी 16 फेब्रुवारीपासून Kolhapur मध्ये आमरण उपोषण सुरू केलं होतं. आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार dhananjay mahadik यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. 15 मार्चपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खंडपीठाबाबत बैठक घेतील आणि सकारात्मक तोडगा निघेल असं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं. खंडपीठ आमच्या हक्काचं, 6 जिल्ह्यांसाठी Kolhapur आत खंडपीठ झालंच पाहिजे अशा घोषणांनी दसरा चौक परिसर दुमदुमून गेला होता. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी गेली 38 वर्ष लढा सुरू आहे. गेल्याच आठवड्यात याच मागणीसाठी Kolhapur आत महारॅली काढण्यात आली होती. तर 16 फेब्रुवारीपासून पदवीधर मित्र माणिक पाटील चुयेकर यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. या आंदोलनाला सर्वच राजकीय पक्ष आणि संस्थांकडून पाठिंबा व्यक्त झाला होता. दरम्यान आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार अशोकराव माने यांनी दसरा चौकात उपोषणस्थळी येऊन माणिक पाटील चुयेकर यांची समजूत घातली. यावेळी Kolhapur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत, ज्येष्ठ विधिज्ञ शिवाजीराव राणे यांनी भूमिका स्पष्ट केली. 38 वर्षाच्या लढ्यानंतर आता सर्व वकील, पक्षकार आणि लोकप्रतिनिधी आरपारची लढाई करण्यासाठी एकवटले आहेत असं माजी खासदार संजय मंडलिक यांनी स्पष्ट केलं. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार dhananjay mahadik यांनी खंडपीठ प्रश्नी राज्य सरकार सकारात्मक असल्याचं सांगितलं. 15 मार्चपर्यंत मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊ आणि त्यातून सकारात्मक तोडगा काढू. खंडपीठासाठी आवश्यक सोयी सुविधांसाठी लागणाऱ्या निधीची पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित येऊ अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
सन्मान्य पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर, दुसरे आपले इथले मंत्री महोदय असणारे हसनजी मुश्रीफ, आदरणीय चंद्रकांत दादा या सगळ्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांवर याचं गांभीर्य लक्षात आणून दिलं आणि येणाऱ्या 15 मार्चच्या आत या खंडपीठाविषयी एक व्यापक बैठक मुंबईमध्ये घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री महोदयांनी दिले, अशी ग्वाही आणि घोषणा पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी आज तिथं दिली आणि त्यामुळं त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. आज आम्ही त्यांना पाणी, नारळ पाणी देऊन त्यांचं उपोषण सोडवलेलं आहे. पण हा लढा चालू राहील, लवकरच खंडपीठ झालं पाहिजे यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आम्ही जनतेच्या सोबत आहोत.
नामदार चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ आणि आपण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी येत्या 15 मार्चपर्यंत खंडपीठाच्या प्रश्नासंदर्भात मुंबईत बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळं माणिक पाटील चुयेकर यांनी उपोषण मागं घ्यावं असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं.
त्यांनी सांगितल्यानंतर सरकारच्या वतीनं अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची भूमिका Kolhapur आत खंडपीठ होण्याबद्दल आहे याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी दिली. परंतु त्याचबरोबर सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेब आणि त्याचबरोबर या आमरण उपोषणाला पाठिंबा देणारे बार काउन्सिलपासून ते सर्व सामाजिक संघटना आणि सर्व लोकप्रतिनिधींची मागणी होती की एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हायला पाहिजे आणि कालबद्ध प्रोग्राम ठरवायला पाहिजे. त्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही संपर्क केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दाखवून 15 तारखेपर्यंत याबद्दल सुद्धा एक बैठक घेण्याबद्दल आश्वासित केलेलं आहे. ही बैठक ही भविष्यकाळामध्ये खंडपीठ तात्काळ होण्यासाठीची उपाययोजना करण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रगतीचा टप्पा आहे आणि म्हणून आम्ही माणिक पाटील चुयेकर साहेबांना सरकारच्या वतीने विनंती केली की त्यांनी उपोषण सोडावं.
दरम्यान माणिक पाटील यांनी प्रकृतीच्या कारणामुळे भाषण टाळलं. त्यांनी लिहून दिलेला मजकूर प्राध्यापक मधुकर पाटील यांनी वाचून दाखवला. त्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सरबत घेऊन माणिक पाटील यांनी उपोषण सोडलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, रवी मोरे, वैशाली पाटील चुयेकर, ॲडव्होकेट सागर घोरपडे, मुकुंदराज मोरे पाटील, सोनाली शेठ, विजय कदम, किशोर घाटगे, पारस ओसवाल, गणी आजरेकर, कादर मलबारी, RD Patil, Vijay Karajgar, doctor Sandeep Patil यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि वकील उपस्थित होते.